नगरपंचायतने वैरागच्या गाळेधारकाची भाडेवाढ जी केलेली आहे त्याला सर्व गाळेधारकाचा विरोध आहे आणि दुप्पट भाडेवाढ केलेली ही मान्य नाही. आणि आम्ही 26 तारखेला एक दिवसाचा लाक्षणिक संप करून निवेदन देण्यासाठी 26 तारीख बंद ठेवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी पण विचार करून, नगरपंचायतनी पण विचार करून भाडेवाढ वाढवावी. पहिले जी भाडं वाढवेल ती कॅन्सल करून नवीन भाडेवाढ करायची असेल तर ती विचार करून सर्व गाळेधारकाला विश्वासात घेऊन ही करावे, नवीन पद्धतीनं भाडं वाढवून घ्यावं. आमची कसलीही त्याला हरकत नाही. आणि ही जी दुप्पट भाडेवाढ केलेली आहे त्याला सर्व गाळेधारकाचा विरोध आहे. आणि परिस्थिती, वैराग भागाची परिस्थिती नाजूक असल्यामुळं गाळेधारकाची, ह्याचा विचार करून प्रयत्न करावा.
वैराग नगरपंचायतीनं जी दरवाढ केली ती एक वर्षापूर्वी केली. एक वर्ष ती काय कशा पद्धतीनं आणि का दरवाढ केली त्याचा मागमूस ही गाड्याधारकांना कळू दिला नाही आणि एक वर्षानंतर त्यांनी दरवाढ केल्याचं जाहीर केलं. वैरागमधील मार्केटची परिस्थिती अतिशय बिकट आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळं ह्या गावातील युवक छोट्या मोठ्या उद्योगाच्या व्यवसायाच्या माध्यमातून
300 गाळेधारक करा.
ह्या गाड्यांच्यामध्ये व्यवसाय करून स्वतःची गुजराण करतो. आणि आता जवळपासच्या गावामध्ये सुद्धा व्यवसाय सुरू झाल्यामुळं वैयक्तिक वैराग ह्या गावामध्ये, शहरामध्ये म्हणावं असं मार्केट राहिलेलं नाही. फक्त उदरनिर्वाहापुरती मिळकत असं इथल्या व्यवसायाचं स्वरूप राहिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या लोकांना, गाडीधारकांना विश्वासात घेऊन एकंदरीत सभोवतालची परिस्थिती, व्यापाराची परिस्थिती लक्षात घेऊन नगरपंचायतीनं दरवाढीचा निर्णय घ्यायला हवा हवा होता, तो त्यांनी घेतलेला नाही. हे आकस्मिक संकट आल्यासारखं आलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आणि सगळ्याच गाडीधारकांचे व्यवसाय हे छोटे मोठे आहेत. काही लोकांचे व्यवसाय बऱ्यापैकी चालतात आणि जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांची फक्त गुजराण होती. मग त्या लोकांनी ह्या भाडेवाढीचा बोजा कसा कसा सहन करायचा आणि प्रपंच कसा चालवायचा असा प्रश्न त्यांच्यापुढे उभा आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक सुवर्णमध्य त्यांनी काढावा, केलेली दरवाढ मागे घ्यावी आणि सगळ्या गाडीधारकांच्या बरोबर सविस्तर चर्चा करून त्याच्याबद्दल का नाही फेरविचार करून योग्य निर्णय घ्यावा.